माननीय सांसद अमर कालेजी ब्लॅक शॉर्ट ऑनरेबल स्पीकर मॅडम आय वुड लाइक टू यू फॉर गिविंग मी अन अपॉर्चुनिटी टू स्पीक ऑन युनियन बजेट आय डोंट वांट टू गो या बजेटच्या चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी काही महत्वाच्या बाबी मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी आणू इच्छितो अध्यक्ष महोदय आपल्या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामनजी यांनी एक तारखेला हा अर्थसंकल्प या ठिकाणी अर्थ ठेवला या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा त्यांनी त्यानिमित्तानं केल्या परंतु खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा समावेश होणं अपेक्षित होतं तो समावेश या बजेटमध्ये कुठेही होताना त्यानिमित्तानं दिसला नाही ही सर्वात खेदाची बाब त्यानिमित्तानं मला या ठिकाणी नमूद करावशी वाटते काही घोषणा या ठिकाणी करण्यात आल्या बारा लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी इन्कम टॅक्समधून त्यानिमित्तानं आपण सूट दिलेली आहे या घोषणेचं आम्ही निश्चित स्वागत करतो परंतु अध्यक्ष महोदय आज बारा लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीचा आपण त्यानिमित्तानं विचार या बजेटमध्ये केलेला आहे परंतु वर्षाला जो व्यक्ती एक लाखसुद्धा कमवू शकत नाही त्या व्यक्तीचा या बजेटमध्ये कुठंही उल्लेख झालेला त्यानिमित्तानं पाहायला दिसत नाही त्यामुळं माझी ही अपेक्षा राहील की खऱ्या अर्थानं हे बजेट शेतकऱ्यांचं असायला पाहिजे मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी एक बातमी या ठिकाणी आणू इच्छितो अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रामधून येतोय आणि ज्या राज्यातून मी येतोय राज्या त्या महाराष्ट्रातला विदर्भ आणि मराठवाडा हा जो रिजन आहे हा रिजन हा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा रिजन म्हणून त्या ओळखला जातो मराठवाडा अँड विदर्भ इज नोन रिजन मॅडम त्यामुळे या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काम म्हणून या बजेटमध्ये अपेक्षित होतं एक पेपरची बातमी आणि या निमित्तानं मी आपल्याला आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली म्हणून तालुका अध्यक्ष अध्यक्ष मॅडम आणि या बिलोलीमध्ये मिनकी म्हणून गाव आहे त्या मिनकी गावामध्ये संक्रांतीच्या नंतर एक आत्महत्या झाली त्याच्यामध्ये राजेंद्र पैलवार आणि ओंकार पैलवार या पिता त्यानिमित्तानं आत्महत्या केली आणि ही जी आत्महत्या केली ही आत्महत्या करण्यामागचं कारण हे होतं की राजेंद्र पैलवार यांचा मुलगा ओंकार पैलवार हा शाळेमध्ये शिकत होता अकरावी मध्ये शिकत होता आणि या अकरावी मध्ये शिकणाऱ्या मुलांनी त्याच्या वडिलाला शाळेकरता नवीन कपडे शाळेकरता वही नोटबुक्स आणि शाळेकरता लागणारा मोबाईल मागितला परंतु वडिलांजवळ पैसे नसल्यामुळं वडिलांनी त्याला सांगितलं की तू काही दिवस थांब नंतर तुला मी घेऊन देतो त्याच्यानंतर त्याच रात्री ओमकार पैलवार जो सोळा वर्षाचा पोरगा होता तो शेतामध्ये गेला त्यांनी आत्महत्या केली दुसऱ्या दिवशी त्याचे वडील राजेंद्र पैलवार हे शेतामध्ये गेले आणि त्यांनी पाहिलं की स्वतःच्या मुलांनी त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये झाडाला लटकून आत्महत्या केलेली होती हे चित्र पाहून ज्या दोरीने ओंकार पलवार सोळा वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली त्याच दोरीने आणि त्याच झाडाला लटकून त्याच्या वडिलांनी सुद्धा आत्महत्या केली याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका ही शेतकऱ्याची कोणती असावी कि एक साधी एक नोटबुक्स शाळेचे कपडे आणि शाळेकरता लागणाऱ्या मोबाईल करता जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला आणि शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला जर आत्महत्या करावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुसरं शोकांति शोकांतिका या देशामध्ये कुठली नसावी त्यामुळे माझी मा इतकी अपेक्षा राहील की दिस इज द फॅक्ट आणि दिस इज द ग्राउंड रियालिटी ऑफ आवर कंट्री त्यामुळं माझी अपेक्षा राहील की या दृष्टीनं त्यानिमित्तानं पुढच्या काळामध्ये काम होणं गरजेचं आहे मी ज्या वर्धा लोकसभा मतदारसंघातून येतोय अध्यक्ष म्हणून या वर्धा मतदारसंघामध्ये आणि माझ्या बाजूच्या असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये सहाशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मोर दॅन सिक्स हंड्रेड फार्मर्स कमिटेड इन वर्धा अमरावती दोन वर्षांमध्ये सहाशे शेतकऱ्यांनी अमरावती आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या हे hey, वास्तव आमच्या या भागातल्या वीस मार्च दोन हजार चौदा ला देशाचे यशस्वी प्रधानमंत्री ज्यांना आपण संबोधतो ते नरेंद्र मोदीजी आमच्या मतदारसंघामध्ये आले होते आणि त्यांनी मतदारसंघामध्ये आल्यानंतर आमचा त्या कॉटन बेल्ट करता त्यांनी घोषणा केली होती आणि एक फाईव्ह एक सूत्र त्यांनी आम्हाला सांगितलं होतं फाईव्ह आणि फाई हा फाय म्हणजे काय तर फर्स्ट एप मीन्स फार्मर सेकंड एअ मीन्स फायबर थर्ड एफ मीन्स फॅब्रिक्स फोर एफ मीन्स फॅशन आणि फायव्हिन्स फॉरेन म्हणजे कपडा काप कापूस शेतात पासून तो परदेशामध्ये निर्यात करेपर्यंतचं स्वप्न हे मान्य मोदीजींनी त्या निमित्तानं आम्हाला दाखवलं होतं परंतु आय वॉन्ट टू आस्क अवर यशस्वी प्रधानमंत्री मागच्या अकरा वर्षामध्ये या शेतकऱ्यांच्या या फायच्या तुमच्या फॉर्म्युलाचं काय झालं ते त्यानिमित्तानं या ठिकाणी जर आम्ही बघितलं या ठिकाणी जर आम्ही बघितलं तर आमचा जो कापूस आहे तो सात हजार रुपये क्विंटल आपका